श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पंधरा जूनपासून काही राशींचे grahman badalna आहेत. तर त्या राशी आहेत तरी कोणत्या? या राशींच्या ग्रहमानामुळे त्या खूप श्रीमंत होणार आहेत. त्या नुसत्या नोटाच मोजत राहणार आहेत आणि त्या गडगंज श्रीमंतही होणार आहेत. तर त्या कोणत्या राशी आहेत ते जाणून घेणार आहोत. पंधरा जूनपासून फक्त नोटा मोजणार या तीन राशींचे लोक. ग्रहांचा सेनापती करणार कमाल. ग्रहांचा सेनापती मानला जाणारा मंगळ ग्रह जवळपास एक महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी काही राशींसाठी अतिउत्तम असेल. या काळात अडकलेले काम पूर्ण होऊन नवीन संधीही मिळू शकतात. ग्रहांच्या अशा बदलाने विविध राशींवर बरे वाईट परिणाम होत असतात. काहींचा भाग्य उजळतं तर काहींना समस्यांना सामोरे जावं लागतं. या राशी बदलामुळे काही योगही होतात. यांचेही शुभ परिणाम काही राशींवर दिसून येतात. मंगळ ग्रह राशी बदल करणार असून तो मेष राशीत प्रवेश करेल. त्यामुळे तीन राशींवर काही चांगले परिणाम पाहायला मिळतील. कोणत्या आहेत त्या तीन राशी? चला तर मग जाऊन जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एक लाईक करून कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक ग्रह कालावधीसाठी विशिष्ट राशीमध्ये भ्रमण करत असतो. ठराविक काळानंतर तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो. मंगळ ग्रह सध्या मीन राशीमध्ये आहे. तो मेष राशीत प्रवेश करणार आहे. मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली असलेली रास आहे. बारा जुलैपर्यंत मंगळ याच राशीत भ्रमण करणार आहे. लोकांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे. यश त्यांना मिळणार आहे. चला तर मग बघूया कोणत्या आहेत त्या राशी. त्यामध्ये सर्वात पहिले भाग्यवान रास आहे मेष रास. ग्रहाची राज आहे. त्यामुळे मेष राशीच्या जातकांना मंगळाच्या राशी बदलाचा चांगलाच फायदा पाहायला मिळणार आहे. अडकलेली कामे मार्गी लागतील. त्याचबरोबर नशिबाची भरपूर साथ तुम्हाला मिळणार आहे. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. गुंतवणूक करणाऱ्यास त्यांचा चांगला परिणाम पाहायला मिळेल. सोबतच करिअरच्या बाबतीत चांगली प्रगतीही होईल. यश मिळेल. कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. वैवाहिक जीवनातील अडचणीही दूर होतील. हा काळ तुमच्यासाठी चांगला जाईल. कामाच्या ठिकाणी चांगले काम करण्याचा प्रयत्न कराल. मेहनतीने केलेल्या कामात तुम्हाला यश नक्की मिळेल.
या राशीच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी देखील मिळेल. तर वडीलधाऱ्यांना पाठिंबा तुम्हाला तुमचे करिअर पुढे नेण्यास मदत करेल. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेले सरकारी कामे या काळामध्ये पूर्ण होतील. त्यानंतरच पुढची भाग्यवान रास आहे धनुरास. मंगळाचा राशी बदल धनुराशीच्या जातकांसाठी भाग्यदायी ठरू शकेल. त्यांची मानसिक त्रासातून सुटका होईल. नोकरदारांना हा काळ उत्तम असेल, कारण त्यांच्या कामाचं कौतुक केलं जाईल. तुमचं काम पाहून तुम्हाला बढतीही दिली जाईल. तसेच पगारवाढही होण्याची शक्यता असेल. ही एखाद्या प्रवासाला जाण्याचा योगही येईल. भावंडांचं भरपूर सहकार्य तुम्हाला या काळामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला समाजात सन्मानही मिळवून देईल. तुमच्याशी जोडले जाणाऱ्या प्रत्येक करतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला जाणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगल्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळेल. सोबतच प्रेमी जोडताना एकमेकांवर विश्वास ठेवावा, नाती अधिक घट्ट होतील. त्याचसोबतच या काळामध्ये ऑनलाईन व्यवसाय सुरू करणाऱ्यांचा विचार तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये एखादी अनोळखी व्यक्ती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. त्यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मंगळाचं मीन राशीतून मेष राशीमध्ये प्रवेश केल्याचा मीन राशीच्या जातकांसाठी फायदा होणार आहे. या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. सोबतच उत्पन्नाची नवीन साधना निर्माण होतील. धनलाभाचे प्रबळ योग येतील. खर्चात कपात होईल. तसेच नवरा बायकोमधील वाद संपतील व एकमेकाचे सहकार्यही मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होईल. तसेच अडकलेली काम पूर्ण होतील. व्यापाऱ्यांना नवीन सौदे मिळतील, त्यातून त्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल मानला जातो. त्याचे चांगले परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये दिसतील. तुमची ऊर्जा पातळी चांगली राहील. फर्निचर खरेदीसाठी हा काळ उत्तम शुभ मानला जातोय. त्याचबरोबर हा काळ वैवाहिक जीवनात नवीन आनंद मिळेल. तुमच्या जोडीदाराच्या जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. त्याचबरोबर या काळामध्ये कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवावा तो टाळावा. भागीदारी व्यवसाय करणारे व्यापारी आज आपल्या व्यवसायात वाढवण्यासाठी योजना आखू शकतात. त्यासोबतच मंगळ जवळपास एक महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी या तीन राशींना उत्तम असेल. या काळात अडकलेली कामे पूर्ण होऊन नवीन संधी देखील मिळू शकतात. तसेच याचा आणखी काही राशींना देखील फायदा होणार आहे. त्यामधील पहिली रास आहे वृषभ रास. तिच्यासाठी लाभदायक असेल. तुम्ही तुमच्या खर्चावरती तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. सोबतच तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारेही पार पाडाल.
तुमच्या बोलण्याने सगळे प्रभावित होतील. राजकारणाशी संबंधित लोकांच्या या काळामध्ये काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील. या काळात तुम्ही धार्मिक कार्यात रस घ्याल. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला असणार आहे. शिक्षकांकडून नवीन काही शिकायला मिळेल. त्यानंतरची दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी चांगला आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत जास्त वेळ घालवा. आज कोणताही निर्णय घेणे तुमच्यासाठी थोडे कठीण जाईल. ऑफिसमध्ये जास्त कामामुळे तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचा तुमचा बेत रद्द होऊ शकतो. काही कामांमध्ये अपेक्षा जास्त आर्थिक लाभ होईल. या काळामध्ये मुले त्यांच्या आवडीच्या एखाद्या गोष्टीची मागणी करू शकतात. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीसाठी हा काळ आनंदाने भरलेला असेल. भागीदारीतील निश्चित करणे तुमच्यासाठी चांगले राहील. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी आणणारा असेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पद आणि प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. या काळात भावनिक होऊन कोणताही निर्णय घेण्यात टाळा. त्याचबरोबर या काळात अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता देखील आहे. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीसाठी हा काळ खूप चांगला राहील. तुम्ही एखाद्या नातेवाईकाला भेटायला त्यांच्या घरी जाल, ज्यामुळे हा काळ महिलांसाठी खूप खास असणार आहे. या काळात तुमचा व्यवसाय पुढे नेण्याची चांगली संधी देखील तुम्हाला मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची तयारी चांगली सुरू राहील. त्याचबरोबर राजकारणाशी संबंधित लोकांना या काळामध्ये मोठे यश मिळेल. तसेच काही सामाजिक कार्यक्रमात जाण्याची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.